ते म्हणजे संत ज्ञानेश्वरांची कथा.
पंतांना देहांत प्रायश्चित शिक्षा दिली. ते ऐकून चांगदेवांनी ज्ञानेश्वरांना पत्र लिहिले.
नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेन्टिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे मित्रांनो, पाच दिवसाच्या गणपती बाप्पांच्या येथे चलचित्र बनवलेले आहेत, त्यातीलच हा एक व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे संत ज्ञानेश्वरांची कथा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ आपण पाहूया. आणि
गणेश भक्त व सारस्वतांचे कुमार जिगर परशुराम वाजंत्री यांच्याकडून प्रथमतः मनपूर्वक हार्दिक स्वागत. तेरावं शतक. आजपासून सातशे पंचवीस वर्षापूर्वी महाराष्ट्राची राजधानी देवगिरीवर यादवांचा गरुड ध्वज मानानं फडकत होता. महाराष्ट्र वैभव संपन्न होता, पण राजसत्ते इतकीच धर्मसत्ताही प्रबल होती. धर्माचं स्वरूप उत्तरोत्तर कडवट होत चाललं होतं. धर्माचा उदंबर माजवत अशाच एका सामान्य कुटुंबाला वेठीस धरलं होतं. हे कुटुंब होतं विठ्ठलपंत कुलकर्णींचं. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई या त्यांच्या चार लेकरांनी अतोनात हाल अपेष्टा सोसल्या आणि त्यांच्या ठाई प्रकटलं ते दिव्यत्वाचं तेज. धर्माच्या तथाकथित रक्षकांनी समाजाला ज्या अंधकाराच्या गर्दीत ढकललं होतं, त्यातून त्यांना आत्मजाणीवतेच्या प्रकाशाकडे घेऊन गेले ते संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. भागवत धर्माची भगवी पताका खांद्यावर घेत त्यांनी अवघ्या विश्वाला उजळवून टाकलं आणि अवघ्या विश्वानं त्यांना माऊली मानलं. आपल्या ठाई असलेल्या दिव्यत्वाच्या तेजाने जगाला प्रकाशमान करणाऱ्या संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांच्या कारकिर्दीचा हा एक छोटासा भाग.
हे विश्वची माझे घर असे म्हणणाऱ्या ज्ञानेश्वर महाराजांची ही कथा. ज्ञानेश्वरांचे वडील श्री विठ्ठलपंत यांनी संन्यासश्रम सोडून गृहस्थाश्रम स्वीकारला. त्यामुळे समाजाने त्यांना बहिष्कृत केले आणि त्यांना वाळीत टाकले. विठ्ठलपंतांच्या मुलांवर कोणतेही धार्मिक संस्कार झाले नव्हते. मुलांवर धार्मिक संस्कार व्हावे यासाठी विठ्ठलपंतांनी ब्रह्मानंदांकडे याचना केली, पण ब्रह्मानंदांनी विठ्ठलपंतांना देहांत प्रायश्चित शिक्षा दिली. ती शिक्षा त्यांनी घेतली तरीही त्यांच्या मुलांना शुद्धीपत्र मिळाले नाही. त्यामुळे ज्ञानेश्वर आणि त्यांची भावंडे पैठणच्या धर्मपीठाकडे शुद्धीपत्र आणावयास गेली. तेथेही त्यांना भ्रष्ट ठरविण्यात आले. त्यावर ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, तुमच्या माझ्याप्रमाणेच सर्व प्राणीमात्रांचा आत्मा एकच आहे.
सिद्ध करून दाखवतेस का रे आळंदीच्या पोरा? चार पोथ्या पुराणं वाचून पोपटपंची करणं फार सोपं असतं. मिथ्या वाद कशाला? तो रेडा आणि तू दोघेही समान आहात ना? तो रेडा तुझ्यासारखा बोलू शकेल? जर त्याच्या आणि माझ्या आत्म्याचा संवाद घडला तर काय अशक्य?
यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षि यमामृतात्.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षि यमामृतात्.
ज्ञानेश्वरांची कीर्ती गावोगावी पोहोचत होती, तरीही समाजाने त्यांना पूर्णपणे स्वीकारले नव्हते. त्यातीलच हा एक पुढील प्रसंग.
काय झालं ग मुक्ते?
निवृत्ती दादाने कधी नव्हे ते मांडे खायची इच्छा केली आणि त्यांची ती देखील इच्छा पूर्ण करू शकत नाही.
का, काय झालं?
विसोबा काकांनी मला फुटकं खापर देखील मिळवून दिलं नाही. हकलून लावलं. भिकाऱ्यांना मांड्याचे कसले डोहाळे म्हणून अपमान केला.
इतकंच ना? तू तयारी कर, आपण करू मांडे.
अरे पण कसे मांडे बांधायचे कसे?
तू तयारी तर कर. मुक्ते, मांडे फारच छान झाले.
याचं सगळं श्रेय ज्ञानदादाला. हा, इतका सुंदर तवा मिळालाय म्हणूनच ते रुचकर झाले.
शिवाय काय बघतो मी? अरे, ज्ञानदेवाच्या पाठीचा तवा करून मुक्ता मांडे भाजतीये. आश्चर्यजनक. शास्त्री बुवा, चमत्कारच आहे हा. लोक म्हणतात त्याप्रमाणे ही मुलं खरोखरी अवतारी आहेत. मुक्ते, मला पुरे झालं, तूच कर.
त्याच काळात नारायणडोह या गावी चांगदेव नावाचे योगी होते. चौदाशे वर्षे योग साधना व सिद्धी प्राप्त करूनही ते समाधानी नव्हते. त्यांना एके दिवशी चांगदेवांना कोणी सांगितले की अलकापुरी येथे ज्ञानेश्वर म्हणून एक थोर व्यक्ती राहते. त्यांनी पैठणला रेड्यापुढे वेद बोलविला, त्यांच्या पाठीवर त्यांची बहीण मुक्ताई हिने मांडे भाजले इत्यादी. त्यावेळी ही कीर्ती ऐकून चांगदेवांनी ज्ञानेश्वरांना पत्र लिहावयाचे ठरविले, पण काय लिहावे हे सुचेना. तेव्हा त्यांनी पुढेच पत्र पाठविले आणि ह्याचे उत्तर म्हणून ज्ञानदेवांनी पासष्ट ओव्या पाठविल्या. ते पत्र वाचून चांगदेव संतापले आणि म्हणाले,
हा बालक स्वतःला ब्रह्मदेव समजू लागलाय. निरोप धाडा त्या आळंदीकरांना. त्यांना म्हणा, आम्ही त्या पोरट्याला स्वतः समक्ष भेटायला येतोय.
ज्ञानेश्वर महाराज, निवृत्ती महाराज. काय झालं विसोबा काका? चांगदेव आपल्या भेटीला येत आहेत. हातात शाप आहे, वाघावर आरूढ झाले आणि भूतो न भविष्यती अशी मोठी मिरवणूक आहे. दादा, चांगदेव आले.
दादा, ते वाघावरून आले. आपण त्यांना कसं सामोरं जायचं?
त्यांचं जीवितावर राज्य आहे. आपण या भिंतीलाच विनंती करू. चल ग बया, आम्हाला घेऊन चल.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेन्टिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया दुसऱ्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.